जय भीम. अडीच हजार वर्षांपूर्वी सार्वभौमिक राज्यपद्धती भारतात नव्हती. अनेक छोटी मोठी राज्ये सर्व भारतात सुखाने राज्यकारभार करत होती. Gujarat प्रदेश देखील त्याला अपवाद नव्हता. Gujarat मध्ये बौद्ध धम्माचा इतिहास दीड हजार वर्षांपूर्वीचा आहे. क्षत्रप शहरत काळापासून मैत्रेक काळापर्यंत बुद्ध धर्म एक प्रमुख धर्म होता. Gujarat ला पूर्वी गुर्जर देश, सौराष्ट्र, काठियावाड, आर्नत या नावाने देखील ओळखलं जात होतं. Gujarat मध्ये मोठ्या प्रमाणात नागांच्या वसाहती होत्या व ते बुद्धांचे अनुयायी होते. इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी मध्ये सियालकोट, मथुरा, राजस्थान, सिंध, सौराष्ट्र आणि दक्षिण Gujarat मध्ये बौद्ध राजा मिलिंद यांचे राज्य होतं. नहपान, रुद्रदमन, क्षत्रप यांच्या राजवटीत बोरिया स्तूप, इंटवा स्तूप आणि तलाजा, साना, रणपूर, खंबलिदा, बावापारा लेण्या, खेंगार लेण्या, केडेश्वरी, बोरिया, केडिया, डुंगूर बौद्ध लेण्या आकारास आल्या होत्या. यावरून धम्म सर्वत्र पसरला होता याची माहिती मिळते. जय भीम मित्रांनो, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे आणि जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर त्या काळी भडूच बंदरावरून रोमन साम्राज्याशी व्यापार चालत असे. पोरबंदर, मंगलोर, हातब, भडूच, बरिके ज्याला द्वारका आज म्हणतो, नवसारी असे अनेक बंदरे त्या काळी नावारूपास आली होती. त्यामुळे व्यापार, उद्योगधंदे यामुळे तेथील लोक सधन झाले होते. येथील अनेक राज्यांच्या राजवटीत बौद्ध धम्मास सढळ हस्ते दान मिळत होतं. वाकाटक, कलचुरी, चहान, चालुक्य आणि राष्ट्रकूट अशा अनेकांनी दक्षिण गुजरातवर राज्य केलेलं होतं. अनेकांनी बौद्ध विहारांना दानपत्रे दिली होती. सैंधन, जेठवा, चावडा, चपोटकर, सोळंखी, परमार, वाघेला अशी लहान सहान बौद्ध राज्य देखील सौराष्ट्रात विकसित झालेली होती. मात्र आता तीच नावे तेथील मागासवर्गीयांची झालेली आहेत. त्यामुळे एकेकाळी राज्य करणाऱ्या या जमाती खालच्या थराला ढकलल्या कशा गेल्या हे एक कोडेच आहे. थेरीगाथेत भरुखच्चच्या वृद्ध माता थेरीबद्दल माहिती मिळते. पाली भाषेतील अनेक जातक कथा Gujarat च्या पार्श्वभूमीवर लिहिल्या गेलेल्या आहेत. अपदान, महानिद्देस, मनोरथपूर्णी अशा प्राचीन बुद्ध साहित्यात समुद्रमार्गाने सोपारा भरुकच्छ बंदरातून होत असलेल्या भारताच्या व्यापाराविषयी अनेक संदर्भ मिळतात. दीपवंश, महावंश या श्रीलंकेच्या ग्रंथात सुद्धा Gujarat च्या प्राचीन बंदरांचा उल्लेख आढळतो. सम्राट अशोकाचे चौदा शिलालेख जुनागड येथील सुदर्शन तलावाजवळ खडकावर कोरलेले आहेत. साबरकांठा जिल्ह्यात देवमोरी येथे बुद्ध धातू प्राप्त झालेले आहेत. सम्राट अशोक यांच्या काळातच बौद्ध धर्म Gujarat सौराष्ट्रामध्ये बहरला होता. बोधी नावाचे घराणे सुद्धा Gujarat च्या काही भागावर राज्य करत होतं, कारण त्यांची नाणी सापडली. त्या नाण्यांवर वीरबोधी, बोधिदत्त, शिवबोधी, चंद्रबोधी अशी नावे आढळून आलेली आहेत. नहपानाच्या मुलाने आणि जावयाने महाराष्ट्रातील अनेक बौद्ध विहारांना सढळ हस्ते दान दिले आहे. सौराष्ट्रातील गिरनार पर्वत रांगा सोडल्यास Gujarat भौगोलिकदृष्ट्या सपाट प्रदेश आहे. त्यामुळे उभारलेल्या अनेक विहारांकडे दुर्लक्ष होऊन त्याची पडझड झाली. येथील वलभीच्या विश्वविद्यालयाचा मोठा दबदबा होता. त्याची ख्याती भारताबाहेर सुद्धा पसरलेली होती. मैत्रकांच्या ताम्रपटावरून वलईच्या आजूबाजूस चौदा विहार असल्याचे दिसून येतं. मेहसाणा जिल्ह्यात पाच बुद्धांच्या मूर्त्या मिळाल्या होत्या. बुद्ध धम्माच्या अस्तित्वाची शेवटची नोंद तेराव्या शतकातील सोळंकी राजा वीरधवल याच्याकडे मिळते. वीरधवल याच्याकडे आसराज नावाचा बौद्ध भिक्षू होता अशी नोंद मिळते. ह्युआनसॉंगच्या प्रवास वर्णनावरून Gujarat मध्ये इसवी सन सहाशे एक्केचाळीस मध्ये तेरा हजार तीनशे बौद्ध भिक्खू होते अशी नोंद सापडते. Gujarat मध्ये मौर्य, ग्रीक, शक, क्षत्रप, शहरत, मैत्रेक, गारकुळ, सैंधव आणि राष्ट्रकूटाकडून धम्मास सढळ हस्ते दान मिळत होतं. अशा या Gujarat मध्ये एकेकाळी महाराष्ट्रापेक्षा जास्तच बुद्धिझम बहरलेला होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे आणि तुम्ही जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे या चॅनलचे सदस्य बनू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.